नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी सरकारतर्फे जाहीर करण्यात आली आहे. मित्रांनो, अर्थसंकल्प चालू आहेत आणि या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. कृषी पंपाचे संपूर्ण वीज बिल आता माफ होणार आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया काय ते संपूर्ण प्रकरण. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला कालपासून सुरुवात झाली आहे. या अधिवेशनाच्या आज दुसऱ्या दिवशी अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प मांडला. यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. येत्या दोन ते तीन महिन्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत, त्यामुळे निवडणुकीच्या पूर्वीच शेवटच्या अधिवेशनात अर्थमंत्र्यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा केल्या आहेत. यावेळी सरकारने राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वीज बिल पूर्ण माफ करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. भारतातील शेती ही मुख्यतः पावसावर अवलंबून आहेत. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामान बदलत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना अर्थमंत्री अजित पवार यांनी जाहीर केली आहेत. शेतकऱ्यावर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरवले असून राज्यातील चौवेचाळीस लाख सहा हजार शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्ण मोफत वीज पुरवली जाणार आहे. याकरिता चौदा हजार सहाशे चौदा हजार सातशे एकसष्ट कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देणार आहेत. ही आहे मित्रांनो अत्यंत आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी. आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.